विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले, दोन लोक, आणि त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला एकशे साठ जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो.
आपल्याच एका वक्तव्यामुळे शरद पवार अडचणीत आलेले आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीआधी मला दोन माणसं भेटायला आली होती. त्यांनी एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी दिली, पण आपण ही ऑफर धुडकावत जनतेवरती विश्वास असल्याचं सांगितलं. हे ते शरद पवारांचं वक्तव्य आहे जे तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल. कारण हे वक्तव्य केल्यापासून त्यावरती चर्चासत्र सुरू आहे. साहजिकच सत्ताधारी पक्षातले लोक टीका करत असले तरी राहून राहून प्रश्न हाच येतो की कोण असतील बरं ती दोन माणसं ज्यांनी शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला चक्क निवडणूक मॅनेज करण्याची ऑफर दिली आहे आणि एक दोन नाही तब्बल एकशे साठ जागी हे सगळं ऑफर त्यांनी दिलेली आहे. अजून एक प्रश्न आहे की इतक्या दिवसानंतर आत्ताच का हे सगळं वक्तव्य जे आहे ते शरद पवारांनी केलं असेल? बरं, अशा प्रकारे निवडणूक मॅनेज करणं हा खरं तर गुन्हा आहे. अशा वेळी त्या दोन माणसांसंबंधी कुठलीच माहिती पवारांकडे कशी काय नाहीये? त्यावेळी त्यांनी कुणाकडे याची तक्रार केली होती का की नाही? प्रश्न भरपूर आहेत, उत्तरं मात्र नाहीयेत, तीच आपल्याला शोधायची आहेत. सोबतच शरद पवारांच्या या वक्तव्याची चौकशीही होऊ शकते. काय चाललंय या संपूर्ण प्रकरणाच्या बाबतीत या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. सो स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, प्रतिक्रिया द्या आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. नमस्कार, मी प्रदीप. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या राज्यामध्ये काय चाललंय, राज्यातच नाही देशभर एक अनस्टेबल पॉलिटिकल सिच्युएशन क्रिएट झालेली आहे. निवडणूक आयोगाच्या एकूणच कार्यपद्धतीवरती विरोधकांकडून आक्षेप घेतला जातोय. राहुल गांधी आणि इंडिया किंवा इंडी आघाडीकडून झालेल्या आंदोलनाचं औचित्य साधून शरद पवारांनीही मग एक संधी साधून शाब्दिक बॉम्बगोळा फोडला. पण हा राहुल गांधींवरचं लक्ष आपल्याकडे खेचण्याचा तर प्रयत्न नव्हता ना, <laughs> असं आम्ही म्हणत नाहीयेत, अशा बातम्या वाचायला मिळत आहेत. कारण बघा, सध्याचं निवडणूक आयोगाविरोधातलं जे आंदोलन आहे ते राहुल गांधी यांच्याशी संबंधित आहे. म्हणजे या आंदोलनाचं लीड राहुल गांधी करतायत आणि शरद पवारांनी जी दोन माणसांची स्टोरी सांगितली आहे ती सुद्धा राहुल गांधींशीच निगडीत आहे. कारण त्या दोन माणसांना घेऊन शरद पवार राहुल गांधी यांच्याकडे गेले होते, पण चर्चेअंती आपण जनतेचाच आशीर्वाद घ्यायचा असं ठरलं आणि मॅनेजच्या संदर्भातली जी बोलणी होती ती फिसकटली, असा पवारांच्या बोलण्याचा मतितार्थ होता. जनतेनं काही आशीर्वाद दिला नाही, त्यामुळे त्या संतापाचा उद्रेक इतक्या महिन्यांनी झाला असं म्हणायचं का?
केवळ आपल्याकडे लक्ष केंद्रित करण्याचा हा प्रयत्न होता का, हाही प्रश्न आहे. कारण जेव्हापासून राहुल गांधी निवडणूक आयोगाच्या विरोधात जास्त आक्रमक झालेत तेव्हापासून सगळं लक्ष त्यांच्यावरच केंद्रित झालेलं आहे. कधी नव्हे ते सगळे विरोधक एक झालेले आहेत. निवडणुकीच्या निकालानंतर इंडिया किंवा इंडिया आघाडी आहे की नाही असं वाटण्यासारखी स्थिती होती. ना त्यांची कुठली बैठक होती, ना कुठे एकी दिसत होती. पण राहुल गांधी यांनी पॉवर पॉईंटसह घेतलेली पत्रकार परिषद, त्यानंतर निवडणूक आयोगाच्या कार्यालयासमोरचं आंदोलन यामुळे त्यांच्यावर सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन झालं. अशावेळी लक्षवेधक काहीतरी बोलणं गरजेचं होतंच, जे पवार बोलले. माध्यमांमध्ये मस्तपैकी चर्चा रंगली, देशभर पोहोचली आणि जो कव्हरेज मिळवण्याचा प्रयत्न होता तो सक्सेसफुल झाला. वास्तविक राहुल गांधी यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती त्यात आकडेवारीसह अनेक गोष्टी मांडल्या होत्या. केवळ आरोप न करता पुरावे देण्यात आलेले होते, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करण्यात आलेलं होतं. त्यामुळे देशभरात त्यांना चांगलं कव्हरेज मिळालं. एवढंच नाही, पुढे त्यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा सुद्धा काढला. त्यात विरोधी आघाडीचे खासदार सामील झालेले होते. सगळे एक झाले असले तरी फोकस मात्र कोणावरती होता? अर्थातच राहुल गांधी यांच्यावरती. एकतर या आघाडीमध्ये अनेकांच्या अनेक महत्वाकांक्षा आहेत, अनेक स्वप्ने आहेत, त्यामुळेच निवडणूक वगळता त्यांच्या बैठका सुद्धा होत नाहीत. पण या आंदोलनात सगळे सामील झाले. राहुल गांधींना पाठिंबा द्यावा लागला. इच्छा नसताना हे सगळं कदाचित करावं लागलं असेल. राहुल गांधी आणि काँग्रेसच्या या खेळीमध्ये सगळे अडकले खरे, पण शरद पवारांनी अशातच आपली संधी जी आहे ती साधून घेतली. पण वरवर पाहता पवारांचं ते विधान निव्वळ आपल्याकडे लक्ष केंद्रित करण्याचा आटापिटा होता असं वाटल्याशिवाय राहत नाही. कारण जर का कुणी असं भेटायला आलं असेल तर त्याची नोंद कुठे आहे हे पवारांनी सांगायला पाहिजे. वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनीही हाच मुद्दा उचललेला आहे. शिवाय खोटं बोलायलाही काही लिमिट असते असा टोला देखील त्यांनी शरद पवारांना लगावला. मुळात ज्यांची एवढ्या मोठ्या स्तरावरती चर्चा होतीये ती दोन माणसं कोण आहेत, कुणाशी संबंधित आहेत हे सांगायला पाहिजे. sharad pawar आणि राहुल गांधी यांनी जरी त्या दोन माणसांच्या सांगण्याप्रमाणे निवडणूक सेट करण्यास नकार दिला असला तरी त्या दोन माणसांची कृती बेकायदा आहे. अशा वेळी त्यांची तक्रार संबंधित यंत्रणेकडे का करण्यात आली नाही? ती माणसं आणखी कुठे गेली असावीत याचा शोध पवारांनी का घेतला नाही? या अशा मनात येणाऱ्या कितीतरी प्रश्नांची उत्तरं केवळ आणि केवळ sharad pawar यांच्याकडेच आहेत, जी त्यांनी अद्यापही दिलेली नाहीयेत. त्यामुळेच त्यांच्या अडचणी वाढू शकतात. कारण या बाबतीत उच्चस्तरीय चौकशी करा अशी मागणी भाजपाचे आमदार प्रशांत बंब यांनी केलेली आहे. त्यांनी काय म्हटलंय? sharad pawar जो दावा करत आहेत तशाच प्रकारची जी घटना आहे ती राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या बाबतीत घडली होती. तेव्हा दानवे यांनी तत्काळ पोलिसांच्या हवाली या लोकांना केलेलं होतं.
तेव्हा या प्रकरणामध्ये या दोन माणसांना दुसऱ्या रूममधून पोलिसांना फोन लावून त्यांच्या ताब्यात sharad pawar देऊ शकले असते, त्यांनी असं का केलं नाही, असा प्रश्न प्रशांत बंब यांनी उपस्थित केलेला आहे. जसं ईडीकडे sharad pawar स्वतःहून गेले होते, तसंच आता या चौकशीला त्यांनी सामोरं जावं, मी निवडणूक आयोगाला पत्र लिहिणार आहे असं प्रशांत बंब यांनी म्हटलेलं आहे, किंवा एक प्रकारचं आव्हान दिलंय असं आपण म्हणूया. पवारांसोबतच राहुल गांधी यांच्या चौकशीची मागणी सुद्धा प्रशांत बंब यांनी केलेली आहे. शरद पवार यांची चौकशी होईल की नाही माहीत नाही, पण या निमित्ताने आमची भूमिका हीच आहे की कुणीही बेकायदेशीर कृत्य करत असेल तर त्या बाबतीत कारवाई व्हायला हवी. sharad pawar, राहुल गांधी यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी त्याच वेळी तक्रार करायला हवी होती. ही स्टोरी खरी असेल तर त्या लोकांनी इतर कुठेतरी गुन्हेगारी कृत्य केलेलं असण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. sharad pawar म्हणतात तसं राजकारणात अशी माणसं भेटत असतात, आम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं, ते दुर्लक्ष केलं नसतं तर निकाल काही वेगळाच लागला असता का? अर्थात हे जर तरचे प्रश्न आहेत ते कदाचित पडलेच नसते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आंदोलन वगैरे सुरू असताना संसदेमध्ये अनेक विधेयकं मंजूर झाली, विरोधकांच्या अनुपस्थितीमध्ये हे सगळं झालेलं आहे. म्हणजे या विधेयकांना विरोधकांचा पाठिंबा होता का असा सवाल विचारला पाहिजे. महत्त्वाच्या चर्चेवेळी आंदोलनं करायची असतील आणि त्या दरम्यान मग जर विधेयकं मंजूर झाली तर सत्ताधाऱ्यांवरती टीका करण्याचा अधिकारच उरत नाही. या प्रश्नाची उत्तरं आहेत का आंदोलन करणाऱ्यांकडे, हे विचारायची वेळ आलेली आहे. असे काही प्रश्न आहेत sharad pawar, राहुल गांधी यांच्याशी निगडीत. या सगळ्या मुद्द्यावरती किंवा या सगळ्या गोंधळावरती तुम्हाला काय वाटतं? तुमची जी मतं आहेत ती कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.